नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज अकरा डिसेंबर सायंकाळचे साडेपाच वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम थंडीचं बोलायचं झालं तर विदर्भात थंडीची तीव्रता वाढलेली आहे. वर्ध्यामध्ये थंडीची लाट अनुभवायला मिळाली. बाकी राज्याच्या इतर ठिकाणी तापमानात किंचितशी वाढ झालेली आहे. खास करून दक्षिणेकडील भाग तर त्या ठिकाणी थंडी कमीच होती, पण पुण्याच्या आसपासही तापमान अजून थोडंसं वाढलं. नाशिकमध्ये सुद्धा थंडी टिकून आहे, मात्र तापमानात किंचितशी वाढ झाली. किनारपट्टीला सुद्धा तापमानात थोडीशी वाढ झाली, मात्र मराठवाड्याच्या दक्षिण भागात तापमानात थोडीशी घट पाहायला मिळाली. सरासरीच्या तुलनेचा नकाशा पाहिला तर तुम्ही पाहू शकता वर्ध्यामध्ये थंडीची लाट होती, त्या ठिकाणी तापमान सरासरीच्या तुलनेत साडेचार अंश सेल्सिअसपेक्षा कमी होतं. बाकी पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगरचे दक्षिणेकडील भाग, सिंधुदुर्ग कोल चा भाग आहे, बेळगाव आहे, गोवा आहे, रत्नागिरी आहे, या ठिकाणी तापमान सरासरीच्या तुलनेत थोडंसं अधिक, तर बाकीच्या भागांमध्ये सरासरीच्या आसपास किंवा सरासरीहून कमी पाहायला मिळते. आणि विशेष करून विदर्भाच्या उत्तर पूर्व भागांमध्ये तापमान सरासरी तुलनेत बऱ्यापैकी खाली घसरलेलं आहे. आणि सध्याची जर आपण स्थिती पाहिली तर बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र आहे, त्याच्या प्रभावाने दक्षिण भारतात खास करून तमिळनाडूच्या किनारपट्टीवर पावसाचा जोर वाढला आहे आणि याचाच प्रभाव म्हणून राज्यातील वाऱ्याचा वाऱ्याची दिशा जी काय आहे ती पुन्हा एकदा बदललेली आहे आणि त्यामुळे काही भागातील थंडी ही पुन्हा एकदा कमी होण्याचा अंदाज आहे. या सिस्टीमनंतर सुद्धा बंगालचे उपसागर ॲक्टिव्ह राहील. पुढील काही एक ते एक ते दोन आठवडे बंगालच्या उपसागरात चक्राकार वारे, कमी दाबाचे क्षेत्र बनत राहण्याची शक्यता आहे आणि परिणाम म्हणून डिसेंबर महिन्यात खास करून राज्याच्या दक्षिण भागात त्याचा जो प्रभाव असेल तो म्हणजे थंडी ही सर्वसाधारणपेक्षा कमी राहील. हवामान विभागाच्या लांब पल्ल्याचे अंदाज म्हणजे जो काही डिसेंबरचा अंदाज दिला हवामान विभागाने, त्यातही राज्यात जी काही थंडी आहे ते कमीच राहण्याचा अंदाज वर्तवलेला आहे आणि त्यातल्या त्यात दक्षिणेकडे ही थंडी कमी राहील असा अंदाज आहे. यानंतर सध्याची जर आपण सॅटेलाईट इमेज पाहिली तर सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूरच्या काही भागांमध्ये काही अंशी ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळते. मात्र हे जे काय ढग आहेत ते खूप दाट नाहीत. पावसाची त्यामुळे कसली एक शक्यता आज रात्री किंवा उद्यासुद्धा नाही आहे. मात्र तापमान यामुळे थोडंसं किंचितसं वाढण्याची शक्यता आहे. तापमानाची जर आपण पाहिलं किमान तापमान कसं राहू शकतं तर नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर तसंच इकडे वाशिम, वर्धा, अकोला, अमरावतीपर्यंत तापमान दहा ते बारा अंश सेल्सिअसच्या दरम्यान जाण्याची शक्यता आहे. नंतर उत्तर महाराष्ट्रात जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर आणि मराठवाड्याचे उत्तरेकडील भाग असतील या ठिकाणी तापमान बारा ते चौदा अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. बाकी पुणे, सातारा, सोलापूरचे भाग आहेत आणि मराठवाड्याचे दक्षिण भाग आहेत चौदा अंश सेल्सिअस ते सोळा अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान राहील. कोकण किनारपट्टीला हेच तापमान अठरा ते वीस तर काही ठिकाणी वीस ते बावीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता दिसते. किनारपट्टीपासून दूर गेला तर तापमान सोळा ते अठरा अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. तर कोल्हापूरसारख्या दक्षिणेकडील भागांमध्ये हेच तापमान सोळा ते अठरा, सोलापूरच्याही शहराच्या आसपासच्या भागांमध्ये तापमान सोळा ते अठरा अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. राज्याच्या दक्षिण भागांमध्ये जी काही थंडी आहे ती कमी झालेली आहे आणि ह्या कमदाबाचा क्षेत्राचाच हा प्रभाव आहे.
बाकी राज्यात पावसाची शक्यता सध्या तरी नाही. सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.